ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सादळे-मादळेत गव्यांचा कळप तर शिये येथे बिबट्याचे ठसे आढळल्याने घबराटीचे वातावरण. सादळे मादळे तालुका करवीर येथे 20 ते 25 गव्यांचा कळप आढळून आला. गिरोलीतील जंगलातील चारा संपल्याने ओल्या चाऱ्याच्या शोधात हे गवे फिरताना दिसून येत आहेत. कळपाने हे गवे फिरत असून त्यामुळे पिकांचं नुकसान होत आहे.
पाणी आणि चाऱ्याच्या शोधात हे गवे फिरत असल्याचे वनरक्षकांचे म्हणणे आहे. मात्र एवढ्या मोठ्या प्रमाणात गव्यांचा कळप फिरत असल्याने नागरिकात घबराटीचं वातावरण आहे. तसेच शिये तालुका करवीर येथे दगडाचा माळ परिसरात बिबट्या दिसल्याने शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण आहे. या परिसरातील शेतकऱ्यांनी भीतीने ऊसतोडी बंद ठेवल्या आहेत. वन अधिकाऱ्यांनी घटनास्थळी येऊन पंचनामा केला असता ते ठसे बिबट्याचे असल्याचा प्राथमिक अंदाज आहे. एकाच दिवशी गव्याचा कळप व बिबट्याचे दर्शन झाल्याने शिये, कासारवाडी, सादळे मादळे, गिरोली, दाणेवाडी, वाघबीळ, कुशिरे, पोहाळे या पट्ट्यातील नागरिकात भीतीचं वातावरण पसरलं आहे. या जंगली प्राण्यांचा वन खात्याने योग्य तो बंदोबस्त करून त्यांना त्यांच्या नैसर्गिक अधिवासात घालवावे अशी मागणी या परिसरातील नागरिकांमधून होत आहे. महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, नागाव.